होय, मला तर कोण म्हणतात पांडवपुत्र भीम. आज मी मोठमोठ्या राक्षसांचा वध करून मोठमोठे युद्ध जिंकलेलो आहे. तरी त्या आनंदाने मी माझ्या राज दरबारात होम करण्याचं काम करण्याचे योजले आहे. तरी माझ्या सर्व आसपासच्या राज्यात आमंत्रण देण्यासाठी मला जावयाचे आहे. तरी मी तिकडे आमंत्रण करून माझे पाच भाऊ पाच दिशेने आसपासच्या राज्यामध्ये आमंत्रणासाठी गेले आहेत. तरी मला या साईडच्या राज्यामध्ये, आजूबाजूच्या राज्यामध्ये आमंत्रणासाठी जावयाचे आहे. येतोच मी.
एक नंबर.
काय करणार, माझे हे अशक्त झालेले शरीर घेऊन मी आज या रानवनात हिंडत आहे. परंतु काय करू, मला कुठेच काही आश्रय दिसत नाही. मला खूप दम लागला आहे. मी बसतो आता या ठिकाणी आणि माझी विश्रांती घेतो. विश्रांतीसाठी इथेच बसतो.
ए मरकट माकडा, काय करतोस तू इथे? माझ्या वाटेतून साईडला हो.
अरे कोण आहेस तू? आणि मी माझ्या रस्त्यावरतीच बसलो आहे, काय करणार आहेस तू?
अरे मला ओळखलं नाही?
नाही रे.
मी महाबली भीम आहे, भीम.
भीम? अरे मी तर माझ्या या प्रकृतीमुळे अस्वस्थ होऊन बसलोय. मला माझं शरीरही सांभाळता येत नाही. मी कुठेही जाऊ शकत नाही. तू आपल्या मार्गाने जाऊ शकतोस.
अरे मी कसं जाणार? तू तर या तुझ्या शेपूट या रस्त्यामध्ये आडवा पडलेला आहे.
अरे माझ्या अंगात तेवढा शीण राहिलेला नाहीये.
तिथे ओलांडून जाऊ शकत नाही आहे.
तुझ्यात जर असेल हिंमत तर माझी ही शेपूट बाजूला कर आणि तू आपल्या मार्गाला निघून जा.
अरे तू मला ओळखत नाही? मी भीम आहे, भीम. मोठमोठ्या राक्षसांचा पराभव करून आलोय.
अरे भीम असलास तर काय झालं, परंतु माझंही अस्वस्थ शरीर मला साथ देत नाही तर मी काय करणार? तू शेपूट बाजूला कर आणि निघून जा.
मला क्रोधित करू नकोस, नाही तर तुला हे शेपूट धरून गोल गोल फिरून फेकून देईन तिकडे.
अरे बाबा, मगाचपासून तुला तेच सांगतोय. तुझ्यात जर असेल हिंमत तर हे माझं शेपूट बाजूला कर आणि तो आपल्या मार्गाला निघून जा.
अरे वेड्या, मी भीम आहे, भीम. कळत कसं नाही तुला?
अरे बाबा, सांगून सांगून मीच तुला थकलो आहे. माझं शरीरच मला साथ देत नाही तर मी माझं हे शेपूट कसं काय बाजूला करणार?
ठीक आहे, एवढंच ना शेपूट, असे मी तुला बाजूला उडवून टाकीन ते शेपूट.
ठीक आहे.
अरे, तुझ्या एवढं शेपूट जड कसं काय?
अरे तुला काय माहिती? अरे माझी प्रकृती अस्वस्थ आहे, माझं शेपूट मला उचलत नाही आणि तू जर एवढा सामर्थ्यशाली आहेस तरी तुला माझं शेपूट उचलता येत नाही. काय भीमा, कसा तू पराक्रमी योद्धा.
ठीक आहे, प्रयत्न करतो पुन्हा. हे काय? ठीक आहे.
अरे, कोण आहेस तू? तुझ्या शेपूट एवढा जड कसं काय?
अरे भीमा.
उचलतच नाही मला.
भीमा.
अरे, आहेस तरी कोण तू?
अरे भीमा, ऐकून तर घे. मला ओळखलं नाहीस तू?
नाही.
अरे.
तर मरकट माकड आहे.
तुला तुझ्या शक्तीचा गर्व झाला आहे. अरे, मी कोण आहे, कोण आहे तुला कळेलच.
कोण आहेस तू?
अरे, ते तुला कळेलच. भीमा, असा हताश होऊ नकोस. मीच तो महाबली अंजनी पवन सुत हनुमंतराय.
हनुमंता, तुम्ही इथे?
होय भीमा, होय भीमा, असा शक्तीचा गर्व कधीही करू नकोस.
हे काय झालं? एवढी मला मी ओळखू शकलो नाही तुला मी. अरे बापरे.
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, आलो रामदूता, तुझा आलो रामदूता. काय भक्तीच्या गावाचा, भक्तीच्या गावाचा, गावाया तू बट्टा, मग गावाया तू बट्टा. हे चुरानी
शरण आलो मी तुझ्या, शरण आलो.
स्वामी तू सागर, स्वामी तू सागर. तुका म्हणे रुद्रा,
अवतुका
कुमारा, अंजनी कुमारा, अंजनी कुमारा, अंजनी कुमारा. काय भक्तीचा.